वर माईल पातळ, वर माईल पातळ, बाई ते पातळ पातळ झालंय जड. जरीचे याचे काट, जरीचे याचे काट, पदरावर ग, पदरावर ग हाय मोर. सईबाई सजना नवरा मोती दाना, बाई नवरी नगीना. वरमावाईचा गाडा, वरमावाईचा गाडा, राज भिंतीला भिंतीला थोपला. राज भिंतीला भिंतीला थोपला. मान मागिती मागिती आपला. सईबाई सजना नवरा मोती दाना, बाई नवरी नगीना. वरमावाईचा गाडा, वरमावाईचा गाडा, साट्या सगट सगट पिवळा. साट्या सगट सगट पिवळा, येती लेकाचा लेकाचा सवळा. सईबाई सजना नवरा मोती दाना, बाई नवरी नगीना. हिरवा बाई चुडा, हिरवा बाई चुडा, वरमाई शोभन तुला, वरमाई शोभन तुला. तुझा हायन हायन बोलबाला तुझा.